नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत मका पोह्यांचा कुरकुरीत चिवडा. लहान मुलांना खूप आवडतो, तर अगदी सोपा आणि पटकन होतो. तर इथे मी त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. शेंगदाणे तळून घेतले आहे. नंतर काजू बदामचे काप हे ऑप्शनल आहे, हे पण तळून घेतले. नंतर कढीपत्ता, हिरवी मिरची, हे तिखट नाही आहे, लहान मुलांसाठी बनवत असाल तर मिरची नाही घातली तरी चालेल. आणि आपली पोहे, पोहे इथे आपण जास्त क्वांटिटीत तळून घेणार आहोत. इथे मी दोन मोठी वाटी पोहे तळून घेतले आहे. त्यासाठी लागणारा मसाला बघूया. एक चमचा चाट मसाला घेतला, त्यात चार ते पाच काळी मिरी, एक चमचा लाल तिखट, एक चमचा काश्मीरी लाल मिरची, एक चमचा मीठ आणि एक चमचा साखर हे आपण मिक्सरला वाटून घेऊ. तर इथे आपला मसाला तयार आहे. तर हा मसाला आपण तळून घेतलेल्या साहित्यावर घालूया. या मसाल्याने याला खूप छान टेस्ट येते आणि छान मिक्स करून घेऊ. अगदी दहा मिनिटात होतो. तर बघू शकता, अगदी छान कुरकुरीत असा maka pohyancha chivda आपला तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.